विरोधक तेव्हाही घोषणा देऊन ते शौर्य लोकांपर्यंत जाऊन याचा प्रयत्न करत होते का? काळाच्या पलीकडे निलंबित करतायत त्याचा निकाल आहे.
अबू आझमींवरती कारवाईसाठी जो प्रस्ताव चंद्रकांत पाटील यांनी मांडला होता, सत्ताधारी पक्षातले काही आमदार जे आहेत ते सहमत नव्हते त्या प्रस्तावाशी. सुधारणा करण्याची विनंती त्यांनी केली.
नाही, असं आहे की केवळ या अधिवेशनापुरतं का निलंबित करता हा विषय होता, पण सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे त्या निकालाप्रमाणे की एका अधिवेशन काळाच्या पलीकडे निलंबित करतायत त्याचा निकाल आहे, तर त्याच्यामुळे त्या निकालाच्या अधीन राहून या अधिवेशनापुरतं त्यांना आपण निलंबित केलं आहे. पण एक कमिटी नेमली आहे, ती कमिटी पूर्ण अभ्यास करेल, त्या न्यायालयाच्या निकालपत्राचा पण अभ्यास करेल, बाकीच्या गोष्टी पण तपासेल आणि जी कठोरमध्ये कठोर शिक्षा आहे ती शिक्षा त्यांना कशी देता येईल या बाबतीत अभ्यास करून अहवाल सादर करेल.
परंतु त्यांनी जे स्टेटमेंट केलं होतं ते त्यांनी मागे घेतलेलं आहे आणि त्यानंतरही कारवाई होते.
वक्तव्य मागे घेऊन आणि ते पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातलं कसं शक्य
विरोधक जे आहेत ते आक्रमक झाले होते, कोरटकर आणि सोलापूरकर यांच्यावरती कारवाई करण्याची माग करत होते.
आहे? आता त्यांची जी विधानं आहेत ती विधानं पोलीस तपासून पाहत आहेत. विरोधकांकडे काय मुद्दे नसतील तर असं बोलावं लागतं. काल आदरणीय एकनाथ शिंदे साहेब राजे संभाजी राजेंच्या शौर्याबद्दल बोलत होते. विरोधक तेव्हाही घोषणा देऊन ते शौर्य लोकांपर्यंत जाऊन याचा प्रयत्न करत होते का?
बांधकाम कामगारांना घेऊन देखील खडाजंगी झालेली आहे. तुम्ही जे प्रश्न मांडले माथाडी कामगारांना घेऊन, त्यावरती दुर्लक्ष केलं असं वाटतंय का?
नाही, काय अध्यक्षांचं म्हणणं एवढंच होतं की हा विषय वेगळा आपण चर्चेला घेऊ.
धन्यवाद.